नमस्कार. आपली परिस्थिती कोणासमोर वर्णवू नका, म्हणजे आपली कमजोरी कोणाला सांगू नका. आपला अशक्तपणा या आपली कमजोरी या आपली झालेली दुर्दशा कोणाला सांगू नका, कारण तुम्ही जर आपल्या घरची परिस्थिती दुसऱ्याला सांगसाल या तुमची कमजोरी दुसऱ्याला सांगसाल तर तुमचा ते गैरफायदा घेतील, तुम्हाला ते हसतील, तुम तुमची माघाऱ्या मजाक उडवतील, तुमचा अपमान करतील. म्हणून तुमची खरी परिस्थिती सांगू नका, तुमची कमजोरी सांगू नका, ते तुमच्या मनातच ठेवा, बाकी इतरांना ते शेअर करू नका. त्याच्यानंतर आपल्या घरातलं घरातली परिस्थिती, घरातली स्थिती काय आहे ते इतरांना सांगू नका, अजिबात सांगू नका. घरात काय होते, काय घडते, घरात काय चाललं आहे हे दुसऱ्यांना सांगू नका. मित्र असो, कुणी असो, आपल्या घर घरची परिस्थिती कोणाला सांगू नका. तसेच तुमची कमजोरीसुद्धा दुसऱ्याला सांगू नका, त्याचा ते गैरफायदा घेतील आणि माघारी तुमची टिंगल उडवतील, तुमच्यावर हसतील आणि तुम्हाला छाटछूट समजतील. तुमची बाहेर कोणतीही इमेज राहणार नाही, प्रतिष्ठा राहणार नाही, मान राहणार नाही, सन्मान राहणार नाही. म्हणून तुमची तुमची घरस्थिती घरची परिस्थिती तुमच्या मनातच ठेवा, इतरांना सांगू नका, शेअर करू नका. तुम्हाला जर टिकून राहायचं असेल, या मान सन्मान टिकून ठेवायचा असेल, तुमची इज्जत टिकून ठेवायची असेल, तुमची प्रतिष्ठा टिकून ठेवायची असेल तर आपल्या घरची परिस्थिती इतरांना सांगू नका, शेअर करू नका. जसंच आपल्या घरचं असेल त्याच अवस्थेत राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. कधी ना कधीतरी परिस्थिती बदलणारच आहे, कधी ना कधीतरी सुखाचे दिवस येणारच आहे, कधी ना कधीतरी आनंदाचे दिवस येणारच आहे. म्हणून वाट पहा, म्हणून वाट पहा, कारण काही दिवस सुखाचे असतात तर काही दिवस दुःखाचे असतात. म्हणून वाट पहा, वाट पहा, तुम्हाला सुखाचा क्षण अवश्य येणार आहे, सुखाचे दिवस अवश्य येतीलच. तुम्ही दुःख सहन केलंय त्यामुळे तुम्हाला सुख येणारच, सुख तुमच्याकडे धावून येणारच, कारण दुःखातच सुख असतं, दुःखातच सुख असतं. म्हणून म्हणून त्यात तुम्ही समाधानी राहा. तुमची जशी परिस्थिती आहे तशी तुम्ही राहा. समाधान ठेवसाल तर तुमचं जीवन आणखी चांगलं होईल, सुंदर होईल, रम्य होईल. परंतु आपल्या घरची परिस्थिती दुसऱ्यांना सांगसाल, आपली कमजोरी दुसऱ्याला सांगसाल तर मात्र तुमचं जीवन सुखी राहणार नाही, आनंदी राहणार नाही.
तुमची मान, तुमचा मान राहणार नाही, प्रतिष्ठा राहणार नाही, सन्मान राहणार नाही. तुमची जी काही प्रतिष्ठा आहे, जी काय पत आहे ती राहणार नाही. म्हणून आपल्या घरची कमजोरी, आपल्या घरची परिस्थिती दुसऱ्याला सांगू नका, शेअर करू नका. म्हणून आपल्या संसारामध्ये काय चाललंय, आपल्या संसाराच्या गोष्टी, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी, आपली कमजोरी ही दुसऱ्याला सांगू नका, दुसऱ्याला सांगू नका. म्हणून आपलं पातं उघडं करू नका, दुसऱ्याला काहीही शेअर करू नका. जसं आहे तसं त्यात भागून घ्या आणि त्यातच तेच नीट करण्याचा प्रयत्न करा, व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, सुरळीत करण्याचा प्रयत्न करा. परंतु आपल्या घरची परिस्थिती या आपली कमजोरी दुसऱ्यांना सांगून तुम्ही बदनाम होऊ नका. कारण पुढचे तुम्ही जेव्हा सांगता तेव्हा तुम्हाला दिलासा देतील, परंतु माघाऱ्या ते तुमची टिंगल उडवतील, तुमची मजा करतील, ते अजून दुसऱ्या कोणाला सांगतील. मग सर्वकडे तुमची परिस्थिती माहीत होईल, तुमची कमजोरी सर्वांना माहीत होईल. याचा गैरफायदा दुसरे लोक घेतील, याचा गैरफायदा दुसरे लोक घेतात, तुमची सर्वत्र बदनामी होती, तुमचा एक मान जातो, प्रतिष्ठा जाते, सन्मान सुद्धा जातो, तुम्ही कुचकामी ठरता, तुमची काहीही इज्जत राहत नाही, तुमची प्रतिष्ठा राहत नाही. म्हणून मित्रांनो, आपल्या घरची परिस्थिती, आपल्या संसाराच्या गोष्टी या तुमची कमजोरी दुसऱ्यांना सांगू नका, दुसऱ्यांना सांगू नका. दुसऱ्यांना सांगून उपयोग काय होणार आहे? ते ते थोडंच तुमचं काही सारलं वगैरे करणार आहे. कोणीच करत नसतं, कोणीच कोणाला मदत करत नसतं, कोणीच कोणाचं सारलं करत नसतं. आजच्या काळामध्ये सर्व आपापलं पाहतात, कोणीच कोणाचं नसतं, कोणीच कोणाचं नाही. म्हणून दुसऱ्याला आपलं समजून आपल्या घरची परिस्थिती वर्णवू नका, दुसऱ्याला सांगू नका. तुमच्या घरी काय स्थिती आहे, काय कंडिशन आहे ती इतरांना शेअर करू नका. जे तुम्हाला संकट येईल, समस्या असतील, अडचणी आल्या असतील, संसारामध्ये अडचणी येतच असतात. संसार म्हटला की अडचणी येतातच, सुखदुःख येतातच, परंतु त्या निभावून घ्यावं लागतात, त्या एकमेकांनी सोडावं लागतात.
प्रेम ठेवून, गोडी ठेवून त्या सोडाव्या लागतात आणि कठीण परिस्थिती निभावून घ्यावी लागते, समाधान ठेवावं लागते. आणि पुढे तुम्ही जर ही कठीण परिस्थिती सहन केली, तुम्ही जर ही कठीण परिस्थिती निभावून नेली, तुम्ही खूप दुःख झेललं तर तुम्हाला सुख येणारच आहे. म्हणून म्हणून मित्रांनो, तुमची परिस्थिती बिकट असेल ती निभावून घ्या आणि आपल्या कष्टाने, आपल्या परिश्रमाने, तुमच्या युक्तीने, तुमच्या धाडसपणाने, तुमच्या अंगी असलेल्या चांगल्या गुणाने ती सोडून घ्या, सैल करा आणि जीवन रंगीन बनवा. सहनशीलता असली पाहिजे, सहन करण्याची शक्ती असली पाहिजे, संयम असला पाहिजे. संयम ठेवा मनावर, याच्यावर संयम ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा, मन भटकू देऊ नका, मनावर नियंत्रण ठेवा, मन भटकू देऊ नका. काय काय गोष्टी लोकांना दुसऱ्यांना सांगायच्या नसतात, काय काय गोष्टी आपल्या मनातच ठेवायच्या असतात. काही ज्या गोष्टी असतात गुप्त गोष्टी, त्या सांगायच्या नसतात, त्या आपल्या मनात ठेवायच्या असतात. दुसऱ्यांना सांगून आपली बदनामी करायची नसते. म्हणून जशी स्थिती आहे, जशी परिस्थिती आहे ती निभावून न्यावी लागते, निभावून न्यावी लागते, त्या गोष्टी सहन कराव्या लागतात. कारण जीवन म्हटलं की अडचणी येणारच, संकट येणारच, समस्या येणारच, दुःख येणारच. परंतु त्या दुःखाचा, संकटाचा, समस्याचा, अडचणीचा निकाराने, धैर्याने सामना करणे हे आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे आणि यातच शहाणपण आहे, समज आहे. म्हणून आपल्या घरची परिस्थिती दुसऱ्यांसमोर, इतरांसमोर वर्णवू नका, आपली कमजोरी दुसऱ्यांना सांगू नका. म्हणून मित्रांनो, सावध राहा, सावधान राहा, सतर्क राहा, कष्ट करा, मेहनत करा, आत्मविश्वास ठेवा स्वतःवर, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, गोडी ठेवा, आवड ठेवा, इच्छा व तयारी ठेवा. तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल. तुम्ही तुमच्या व्यवहाराशी, तुम्ही तुमच्या कुटुंबाशी प्रामाणिक राहा आणि खास करून तुम्ही समाधानी राहा. आहे त्या गोष्टीत चांगलं करून घ्या, आहे त्या गोष्टीत ॲडजस्टमेंट करून घ्या.
अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमची घरची परिस्थिती या तुमची कमजोरी दुसऱ्यासमोर सांगू नका, दुसऱ्यांना शेअर करू नका, तरच तुमचं अस्तित्व टिकून राहील, तुमची अस्मिता टिकून राहील, तुमची मान प्रतिष्ठा टिकून राहील आणि जीवन सुंदर रंगमय बनेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.